नमस्कार मित्रांनो, आज आपण तांबेच्या मैदानात आलो आहे. सर्जा सर्जाच्या आज दुसरी आपली भविष्यातली दुसरी मुलाखत आहे. पहिली आपण मुलाखत घेतली बकासूरची आणि दुसरी घेतली आपण मुलाखत सर्जाची मित्रांनो. तर मित्रांनो, सगळे त्यांचे फॅन आणि सगळे कार्यकर्ते जो नियोजन करतात ते सगळे बसलेले आहेत मित्रांनो. आज त्यांच्याकडे दोन दोन शब्द त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव?
आदित्य राऊत.
किती वाजता निघलेला?
सकाळी निघलो आठ वाजता.
आठ वाजता. सर
सर आहेत.
सर आले ते. तर कसं कसं नियोजन आज?
बालमा सातारा एक्सप्रेस.
सात सातारा एक्सप्रेस बलमा आणि सर्जा गाडी ही सगळ्यांना माहीत आहे, जबरदस्त गाडी पळते. आज सगळी टॉपची पैर आहे ती, आहेत का नाही?
हो आहे.
आज गाडी कशी पळते, मला काय वाटतं?
गाडी पळायला चांगली पळते गाडी.
चांगली पळत आहे. तर इथं आल्यानंतर कसं नियोजन कसं होतं तुमचं?
नियोजन आमचं काय दरवेळेस असतं तसंच आहे नियोजन.
फाटी बिटी कशी आहे त्या?
ते सगळं चांगलं.
चांगलं आहे. असं तुम्हाला कुठे असं जे प्रत्येक थोडं बैलाला जर आराम बिराम केला पाहिजे. हां मित्रांनो, खरंच एवढ्या लांबून पैराचा सगळं टॉपचं पैर होणार आहात आज तांबेच्या मैदानात. नामांतिक हे सगळ्यांना माझ्या नामांतिक तांब्याचा अड्डा असतो, रिक्सर मैदान असतं. त्यात सगळेही बैलाला तुम्ही सहकार्य करा. दादा, तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल धन्यवाद.